बंगालचा वॉरियर किंवा रायगडचा दिसायला रांगडा पण स्वभावाने अत्यंत मृदू असा mayur kadam. Kabaddi नसती तर mayur kadamने काय केलं असतं?
मी जर kabaddi क्षेत्रामध्ये नसतो तर असा कुठेतरी टेम्पररी जॉबला असतो.
सगळ्यांना दिसतं pro kabaddi झाल्यापासून किंवा नॅशनल खेळायला लागल्यापासून mayur kadam मोठा खेळाडू झाला. तिथपर्यंत mayur kadamनी काय काय केलंय, काय काय त्याला स्ट्रगल आहे त्याचा?
म्हणजे कसं टेम्पो शिकून पाणी सप्लाय करायचो. दहावीच्या आधी पण करायचो. म्हणजे कसं शा शाळेत पण जायला मिळायचं. त्याच्या आधी मी मग टेम्पो जाऊन पाणी टाकून मग शाळेत जायचो. त्याच्यानंतर मग आम्ही एक गार्डची नोकरी पण केली होती.
मग एकीकडे हे सगळं करत असताना kabaddi थांबू न देणं हे कसं काय जमलं?
माझी गार्डची ड्युटी आठ तास असायची. तर मी सकाळी फिटनेस करायचो, मग तीनला घरी आल्यानंतर रेस्ट करून संध्याकाळी ग्राउंडवर प्रॅक्टिस करायचो.
दोन हजार पंचवीस मध्ये bengal warriors कडून काय अपेक्षा ठेवायचं रे तुमच्या फॅन्स? नमस्कार, कट्ट्यावरच्या गप्पांच्या या विशेष भागात मी amol karhadkar, the हिंदूचा क्रीडा पत्रकार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्याबरोबर आज आहे बंगालचा वॉरियर किंवा रायगडचा दिसायला रांगडा पण स्वभावाने अत्यंत मृदू असा mayur kadam. Mayur, स्वागत आहे तुझं कट्ट्यावर. mayur kadam पाचवा सीझन खेळतोय प्रो kabaddiचा. तो महाराष्ट्रासाठी अत्यंत नियमितपणे राष्ट्रीय स्पर्धांमध्ये वर्चस्व स्वतःचा त्यांनी प्रस्थापित केलंय आणि गेल्या पाच हंगामांमध्ये हा तसा पाचवा हंगाम असणारे तिसरा संघ आहे त्याचा प्रो kabaddiतला, सलग दुसरा संघ तो bengal warriors. Mayur, दोन हजार चोवीस bengal warriorsची थोडी गडबड झाली. दोन हजार पंचवीस मध्ये bengal warriors कडून काय अपेक्षा ठेवायच्या रे तुमच्या फॅन्स?
म्हणजे मागच्या वर्षी आम्ही टीमला क्वालिफाय नाही करून केलं, तर या वर्षी आम्ही क्वालिफाय करण्याचा प्रयत्न करू आणि क्वालिफाय करण्याचा नाही तर आम्ही चॅम्पियन बनण्याचा प्रयत्न करणार आहे यावर.
ओके, आता तुला असं नीट सांग समजलंय की नक्की काय झालं मागच्या वर्षी? सुरुवात थोडी चांगली झाली, नंतर जरा खालीवर झालं.
मग सुरुवात तर चांगली झाली होती. मागच्या वर्षी पण आम्ही प्रयत्न होते की क्वालिफाय होऊन टीमला चांगलं हे करण्याचं, पण ते थोडं पॉसिबल नाही झालं. यावेळी आम्ही प्रयत्न करू की चॅम्पियन बनू.
ओके Mayur, आपण pro kabaddi चालू असताना होपफुली पुन्हा एकदा किंवा सीझन संपल्या संपल्या परत आपण संघ संघाबद्दल आणि तुझ्या हंगामाबद्दल बोलू, पण थोडंसं मागे जाऊया. आता कहाणी सुरू होतीये उरणमधलाच आहेस तू का उरणच्या जवळपास?
मी म्हणजे माझं तसं बघायला गेलं तर मी उरणमध्येच जास्ती करून राहिलो आहे, कारण माझा जन्मच उरणमध्ये झाला आहे. त्याच्यामुळे मी बोकडविरा गावातच जास्त, आणि माझं गाव आहे तळवली अलिबाग. मी जास्ती करून उरणमध्ये जास्त बोकडविरा गाव.
ओके, मग उरणमध्ये kabaddi तुझ्या लहानपणापासून kabaddi मोठं होतं
हां, kabaddi.
आणि मग काय शाळेत असतानाच kabaddi खेळायला सुरुवात झाली?
हां, शाळेत असताना खेळायचो, पण शाळेतली kabaddi जी गावातली kabaddi असते, वरच्या लेवलची kabaddi असते, तेवढं काय हे नव्हतं. तो कसं गावात खेळा, जसं मला माहिती पडलं की या साईडला पोरं गावातली क्लबची टीम बोकडविरा गावाची, तर मी तिथे मी प्रॅक्टिस करायचो. मग तिथून माझी सुरुवात झाली.
ओके, सुरुवात झाली म्हणलास तू, मग काय तुम्ही क्लबची टीम तुम्ही आजूबाजूच्या गावांमध्ये फिरायचात किंवा मुंबईत येऊन खेळायचात कसं?
मुंबईमध्ये तर नाही, एकदा I think केलं होतं मुंबईमध्ये, नाहीतर आम्ही आमच्या रायगड डिस्ट्रिक्टमध्ये एक डिस्ट्रिक्टमध्ये सॅटर्डे संडे टुर्नामेंट असतात, तर आमची टीम तिथे सॅटर्डे संडे कंटिन्यू खेळते. तर मला त्या टीमनी मतलब त्या टीमनी जसं मला त्या टीमच्यासोबत चान्स दिला तर, आणि टीमच्या मुलं मी आज इथपर्यंत आहे, आणि टीमने जर चान्स दिला नसता तर मी मा म्हणजे माझं नाव कुठे झालंच नसतं.
काय होतं टीमचं नाव?
गणेश बोकडविरा.
ओके,
आणि तसं गावातनं पण सपोर्ट.
मग अजूनही तू गेलास की त्याच सगळ्या मुलांबरोबर प्रॅक्टिस करतोस, त्यांच्याबरोबरच खेळतोस?
हां, मग आमच्या जिल्ह्यात टुर्नामेंट होतं तर ती माझी टीम आहे आणि तीच शेवटपर्यंत राहणार, आम्ही तिथूनच खेळणार.
ओके ओके आता सगळ्यांना दिसतं pro kabaddi झाल्यापासून किंवा नॅशनल खेळायला लागल्यापासून mayur kadam मोठा खेळाडू झाला. तिथपर्यंत Mayur Kadamनी काय काय केलंय, काय काय त्याला स्ट्रगल आहे त्याचा, ती कोणाला माहिती नाहीये. तुझ्या दृष्टीने kabaddi नसती तर Mayur Kadamनी काय केलं असतं?
जर kabaddi मी जर kabaddi क्षेत्रामध्ये नसतो तर असा कुठेतरी टेम्पररी जॉबला असतो.
ओके, तू थोडी जॉब्स केलेस ना, थोड्याफार छोट्या मोठ्या गावात एकीकडे शिक्षण आणि घरी हातभार लावण्यासाठी केलंस ना काय काय?
हां, ते केलं मी गावातच. म्हणजे कसं टेम्पो शिकून पाणी सप्लाय करायचो. त्याच्यानंतर मग आम्ही एक गार्डची नोकरी पण केली होती.
कंपनीमध्ये.
हे सगळं कधी केलंस? दहावी झाल्यानंतर का आधीपासून?
म्हणजे दहावीच्या आधी पण करायचो, म्हणजे कसं शा शाळेत पण जायला मिळायचं. त्याच्या आधी मी म्हणजे टेम्पो जाऊन पाणी टाकून मग शाळेत जायचो. तर दहावीच्या नंतर मग मी आमच्या गावातलं एक आहे, त्यांनी मला गार्डमध्ये कामाला लावलं पी एस सीमध्ये. मग तिथे मी करायचो दहावी झाल्यानंतर.
मग एकीकडे हे सगळं करत असताना kabaddi थांबू न देणं हे कसं काय जमलं?
स मी म्हणजे माझी गार्डची ड्युटी आठ तास असायची. त्याच्या वेळेमध्ये फर्स्ट सेकंड नाईट असायची. तर फर्स्ट शिफ्ट असेल त्यावर मला म्हणजे आमच्या साहेब असायचे, ते बोलायचे की आठ नऊ वाजेपर्यंत येत जा. तर मी सकाळी फिटनेस करायचो, मग तीनला घरी आल्यानंतर रेस्ट करून संध्याकाळी ग्राउंडवर प्रॅक्टिस करायचं. सेकंड शिफ्टला पण तसं सकाळचा फिटनेस व्हायचा आणि तीनला ड्युटी असते तर पाचला मला साहेब सोडून द्यायचे प्रॅक्टिसला, आठला परत मी ड्युटी जायचो. असं नाईट असायची तर कंटिन्यू दोन्ही टाईम भेटायचं. सकाळी मी नाईटला कसं सातला सुटायचो सकाळी, तर मला साहेब पाचला सुटून द्यायचे, जा तू प्रॅक्टिस, म्हणजे ऑफिसमधून पण सपोर्ट जास्त.
ओके. आणि तोपर्यंत तू जिल्ह्याचा जिल्ह्यासाठी वगैरे खेळायला लागला होता?
हां, तेव्हा मी खेळायला खेळला.
ओके. आणि ही गार्डची ड्युटी तू किती दिवस केली?
मग ते मी तीन चार वर्ष केले.
तीन चार वर्ष केली. आणि टेम्पो विदाऊट लायसन्स चालवला?
हा, तेव्हा काढला ना, त्याच्यानंतर काढलं, जेव्हा हे झालं तेव्हा नंतर काढलं.
Okay okay okay. आणि मग नोकरी सोडलीस तेव्हा काय सिनियर नॅशनल्स खेळला होतास का pro kabaddi झाल्यानंतर नोकरी सोडली? पहिलं बँगलोर बुल्सचा आठवा सीझन झाल्यानंतर?
त्या आठव्या सीझनला पण मी म्हणजे चालू होतं, जॉब चालू होतं, सुट्टी सुट्टी टाकून हे केलं.
हम्म, हम्म. ओके. तो सीझन संपल्यानंतर सोडलं?
नाही, तेव्हा पण कंटिन्यू चालू होतं, पण नंतर असं झालं की कंटिन्यू कंटिन्यू सुट्ट्यांच्या मुलं ड्युटी ॲडजस्टला थोडा प्रॉब्लेम होत होता, त्याच्यामुळं मग थोडा एक थांबून गेलो.
ओके ओके. आणि मग जेव्हा तू kabaddiवर जास्त लक्ष देत होतास तेव्हा घरून काय म्हणणं होतं घरच्यांचं? घरी असतं कोण कोण, त्यांचं काय म्हणणं होतं की वेळ वाया घालवतोय का?
नाही नाही, घरचे तर kabaddiला खूप सपोर्ट करत होते. घरचा घरचा सपोर्ट जसा होता तसा मला माझ्या गावातून पण सपोर्ट खूप होता, माझ्या टीमकडून पण खूप सपोर्ट भेटला. गावातून बोललं तर जाम म्हणजे खूप सपोर्ट भेटला kabaddiसाठी, त्यांच्यामुळं आज मी इथपर्यंत आहे.
ओके.
सो मला एक सांग की पहिल्यांदा तुला असं कधी वाटलं रे, कुठली तरी एक गावातली मॅच असेल, कुठली तरी क्लबसाठी खेळणारी पहिली मॅच असेल, की माझ्यात आहे बाबा, मी काहीतरी करू शकतो याच्यात, असं तुला पहिल्यांदा कधी वाटलं?
असं तर म्हणजे स्वतःवर म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवता, मेहनतीवर मी विश्वास ठेवला होता. आणि जसं मला चान्स भेटला, जसं मी संधीचं जसं बोलतात ना सोनं गेलं, तसं मला जसं चान्स भेटला तसं मी म्हणजे टीमसाठी परफॉर्मन्स दिला, तर मला तो कंटिन्यू चान्स मिळत गेला.
Okay okay okay. Option घरीच बघत होता तू तेव्हा?
म्हणजे ऑप्शन चालू होता, मी तेव्हा I think घरीच होतो तेव्हा. तर सकाळी चालू झाला, घरचे नाव येते नाव येते अजून येते, तर लंच ब्रेक नंतर आला. त्याच्यानंतर मी म्हणजे बघित बघितलं होतं. तर लंच ब्रेक जसं मग मी दुपारी झोपून गेलो, नाव येईल तेव्हा येणार. मग जसं नाव आलं आणि जसं झालं तर मग जसे फोन यायला लागले ना, तेव्हा मला समजलं की माझे झाले नाही.
आणि मग काय गावात मिरवणूक निघाली?
हा, गावात हे झालं.
मग फ्लेक्स लागले?
हा हो, ते लागले.
Okay okay. आता दोन हजार वीस एकवीस पर्यंत तू कबड्डीसाठी जे काय करायचास, फिटनेस करायचो तू म्हणलास गावात, काय पद्धतीचा फिटनेस करायचा?
फिटनेस म्हणजे जसं मी म्हणजे पहिला नॉर्मल सकाळचा फिटनेस रनिंग वगैरे करायचो, संध्याकाळी ग्राउंड प्रॅक्टिस करायचो. जसं मी नॅ नॅशनल डिस्ट्रिक्ट लेवल बोलू तसं म्हणजे एक त्या वरच्या लेवलचा फिटनेस काय असतो आणि खाली फिटनेस कसा, म्हणजे तो तेवढा मला शिकायला भेटला नवीन की काय करायला पाहिजे अजून.
राईट.
तर मी तसं तसं करत राहिलो.
राईट. आणि तू ज्युनियर मध्ये वगैरे मेनली अटॅक करायचास, राईट? रेडर होतास?
हा, स्टार्टिंग जेव्हा मी जेव्हा kabaddi म्हणजे ग्राउंडमध्ये गेलो तेव्हा स्टार्टिंग.
तर प्रत्येकाला तसंच वाटत असतं ना, डिफेंडर नंतर सगळेजण होतात, मग तू कसं काय स्विच जास्त कसा झाला की जास्त डिफेंडिंग वर लक्ष कसं द्यायला लागलं?
डिस्ट्रिक्ट लेवल चॅम्पियन्स हे होती त्याच्या तेव्हा माझा एक सिनियर होता प्रफुल प्रफुल दादा म्हणून. तर तिथे कसं झालं की कवरला हे पाहिजे होता मुलगा, तर दादा बोलला की तुला राहायचं आहे. तर मग त्यांनी मला सांगितलं कसं पोझिशन, मग मग तिथून मी म्हणजे एकच प्लेस धरून ठेवलंय की बाबा नाही आपल्याला या प्लेसवर जास्त फोकस करायला पाहिजे. मग त्याच प्लेसवर जास्त मी फोकस केला.
ओके.
मग त्याचं हे त्याच्यामुळं म्हणजे हे झालं.
Okay okay.
आणि मग आता kabaddi मध्ये एक गंमत अशी आहे की तुम्हाला सगळ्यांना प्रो kabaddi त आल्यानंतर जे एकदम तुम्ही सगळे प्रकाश झोतात येता, स्टारडम येतं, स्टार होता तुम्ही सगळे, राईट? पण आजूबाजूला तुमच्यासारखेच कष्ट करून वर आलेले सगळे खेळाडू असतात, सिनियर असो ज्युनियर असो. मग ते पहिल्या सीझनमध्ये अवघड जातं ना, म्हणजे थोडासा बुजलेला असतो आपण. तुझ्या बँगलोरला जॉईन झाला असशील, आत्ता बोलतोस त्याच्यापेक्षा एक शंभर पटींनी कमी बोलत असशील. मग तेव्हा तो खांद्यावर हात ठेवायला कोण होतं?
ते टीममधले बोलताय का? कसं म्हणजे असं एक मी ज्युनियर होतो पण टीममध्ये भरपूर सिनियर होते. जसं एक आपल्या कोल्हापूरचा दादा एक होता, जी बी मोरे म्हणून, तो माझा रूम पार्टनर होता. मग त्याच्याकडून मी शिकायचो कसं कसं, त्याने मला खूप काय सांगितलं तसं.
ओके.
हां, तो दादा मला सांभाळून घ्यायचा.
आणि मग आता तू तेच काम bengal warriors साठी करतोयस की आता तू दादा झालायस?
असं काही ज्युनियर सिनियर सेम म्हणजे लेवल असं काही कोणालाही नाही.
ओके. प्रो kabaddi ने काय दिलं असं वाटतं तुला? तुला पण आणि एकंदरच सगळ्या kabaddi प्लेअरसाठी प्रो kabaddiचं महत्व काय?
प्रो kabaddiचं एक म्हणजे जसं आपण बोलतो I P L चालतंय, I P एलला कसं इन म्हणजे प्लेअर इंटरनॅशनल प्लेअर बनतो, प्रोफेशनल प्लेअर बनतो. जसं एक लीग आहे, ही प्रोफेशनल लीग आहे, त्याच्यामुळं प्लेअर पण एक प्रोफेशनल लीगच्या.
मग काय तुला पहिल्या वर्षी जाणवलं की चला ही गोष्ट माहितीच नव्हती आपल्याला, असं पण असतं, असं काही आठवतं का की ही गोष्ट करायची असते kabaddi मोठी खेळण्यासाठी, असं काही जाणवलं का? किंवा इथं हे आतापर्यंत मला कोणी सांगितलं नव्हतं किंवा मला कधी लक्षात आलं नव्हतं, असं काही आठवतंय?
असं तर माझ्या लक्षात तर एवढं काही नाही, पण एक असतं ना, म्हणजे म्हणजे वाटलं पण नव्हतं की आपण pro kabaddi खेळू शकतो, पण ते मेहनतीने नशिबात असतं ते.
ओके. मग घरचे तुला खेळताना बघायला कधी आले pro kabaddi पहिल्यांदा?
जेव्हा पुण्यात मॅच झाल्या होत्या तेव्हा पुरी फॅमिली आली.
कोण जास्त रडलं? तू जास्त रडलास का ते जास्त रडले?
तसंच म्हणजे ते मॅच बघायला आले तर ते बाहेर म्हणजे या साईडला मिळता नाही आलं त्यांना, मग नंतर मग ते हॉटेलच्या इकडे.
ओके. हा, आता दुसरी गोष्ट एक प्रो kabaddiमुळे जो बदल होतो, तुम्ही जोपर्यंत नॅशनल्स खेळत असता तोपर्यंत आता थोडं बरं असतं, पण ज्युनियर्समध्ये तुम्हाला कसं राहावं लागायचं तुला माहिती आहे, मला माहिती आहे, बघणाऱ्या सगळ्यांना माहिती आहे की एवढ्या चांगल्या सुविधा नसतात.
pro kabaddi आल्यानंतर तो पण एक बदल जाणवतो ना की सगळी व्यवस्थित काळजी घेतली जाते.
हां का. हां, कसं लीगमध्ये आलं की कसं जसं प्रोफेशनल प्लेअरला ट्रीट करतात तसं आम्हाला पण हे करतात. म्हणजे कसं एक बघायला गेलं तर राहण्याची सोय, खाण्याची सोय, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे एक एक असं
पण मग त्याच्यात पण सुरुवातीला कधी असं झालं की हे इथं कुठे आणून ठेवलंय, असं कधी सुरुवातीला झालं का रे?
नाही, असं काही सुरुवाती कुठे नाही. म्हणजे असं चांगल्या ठिकाणी ठेवलं हॉटेलला.
हा, म्हणजे आता इथे काय करू असा जो प्रश्न पडतो, असं कधी काय झालं तर आठवतं तुला की एकदम ते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पहिल्यांदा तुम्ही गेलात तर असे छोटे छोटे प्रश्न पडतात ना कधी कधी, तसं काय झालं?
जर फर्स्ट टाइम मध्ये झालं तर मी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये म्हणजे लीगला गेलो होतो. म्हणजे असं कधी कुठल्या एवढ्या मोठ्या हॉटेलला नाही राहत होतो, पण ते आपल्याला कशी लाईटीची बटनाची सवय आहे ना, तर ते मी फ फर्स्ट टाइम रूममध्ये गेलो तर ते मला समजलं नव्हतं की ती की एक असते की डायरेक्ट त्याच्या टाकल्यावर ऑटोमॅटिक लाईट जाणार.
बरोबर, छोट्या छोट्या गोष्टी असतात पण ती सवय असते. आता उलट झालं ना, आता आता चांगल्या हॉटेलशिवाय राहत नाही ना.
असं काय नाही, ती एक असते.
ओके, मग आता गावात घर केलं, नवीन घर केलं?
नाही, चालू आहे, होईल.
मला अजून एक विचारायचं आहे तुला की आता तुझ्यासारखा खेळाडू जो आता आता पीक सुरू झालाय आता करिअरचा असं आपण म्हणू शकतो, तर pro kabaddi तर दरवर्षी चालूच आहे, पण तिथेच थांबायचं का पुढे इंडियासाठी खेळण्यासाठी वेगळं काही करायचं, किंवा ती तेवढी अजूनही तेवढी इच्छा तेवढी आहे का तुझ्यात सुरुवातीला आणि तुझ्या आजूबाजूच्या प्लेयर्समध्ये तुझ्याच लेवलचे आहेत, तुझ्याच वयाचे आहेत का नाही pro kabaddi मिळालं चालेल, इंडिया मिळालं बोनस, असं कोणाचं आहे का?
म्हणजे असं तर नाही, प्रत्येकाचं असतं एक टार्गेट की नाही आपल्याला इथपर्यंत पोचायचं आहे, तसं ते टार्गेट आहे की भारतासाठी रिप्रेझेंट करायचं.
हम्म, हम्म. मग काय दोन हजार सव्वीस एशियन गेम्स
हा, प्रयत्न तर करू, पण बघूया.
ओके. हा मयूर, तुझा आयडल कोण आहे तुझा, तुझा आदर्श खेळाडू kabaddiमध्ये कोणाकडे बघून तू?
मी गावात असे म्हणजे माझ्या क्लबचे खेळाडू आहेत, एक सल त्यांच्याकडून म्हणजे शिकण्यासारखं खूप खूप काही भेटलं.
हम्म.
पंकज म्हात्रे असेल, गौरव ठाकूर असेल, प्रफुल्ल पाटील असेल आणि सपोर्टिंग मला मनोज पाटील, किशोर पाटील असे भरपूर आहेत की त्यांची खूप नाव आहेत, नाव खूप नाव म्हणजे गावात नाव.
राईट. आणि मग या मोठ्या खेळाडूंमध्ये की याच्याकडे बघून मला याच्यासारखं खेळावंसं वाटलं असं?
असं तर मी जास्त सुनीलला आणि सूर्य सुनीलला.
दोघांनाही भेटला होता तू? पहिल्यांदा भेटला असं काय बोललास?
नाही नाही सर्वप्रथम मी मोठ्या प्लेअरला जर भेटलो तर मी ओन सर्वात म्हणजे डिसिजन एटला मी फर्स्ट टाइम म्हणजे मोठ्या प्लेअरला भेटलो फर्स्ट.
बरोबर. राईट. आणि आता महाराष्ट्रात असं बऱ्याच वेळा होतं की महाराष्ट्रातले आणि रेल्वेजमधले प्लेयर्स ते रेल्वेजच्या टीममध्ये नाही आले तर महाराष्ट्रात जास्त होतं आपल्याकडे, असं आपण म्हणूया की एवढे प्लेयर्स आहेत आपल्याकडे, तर महाराष्ट्रातलं ओव्हरऑल kabaddiचं कल्चर कसं वाटतंय तुला, की सगळेजण एकमेकांना करतात सपोर्ट?
हो, म्हणजे आता महाराष्ट्राची टीम बोलली तर एकजुटीने खेळते, म्हणजे सपोर्ट तर सर्वांचं असतं, कोणाला असं हे नाही. जे बारा खेळाडू निवडतात ते एक प्लेअर जे आहेत, म्हणजे कोण कमी कोण नाही असं कोण नसतं. जो जसं संधी भेटते तसं जो चांगला करतो तोच खेळतो.
डिफेंडर ऑफ the day तुला आतापर्यंत किती दोन मिळालेत?
माग हां सीझन टेनला दोन, मागच्या.
हा, मागच्या वर्षी पण एक मिळालं ना. ओके, त्या तीन मधलं सर्वात स्पेशल कुठलं?
सर माझे सर्व सीझन टेनचा मला फर्स्ट टाइम भेटला होता, तोच माझा बेस्ट.
तो बंगाल विरुद्धच होता?
हा, त्यांच्या बंगाल विरुद्ध फर्स्ट टाइम भेटला.
ओके ओके. आणि तुझी म्हणजे डिफेंडर ऑफ the day मिळालं न मिळालं जाऊ दे, सर्वात मजा आलेली आज मला जे काय हवं ते सगळं जमलं अशी मॅच कुठली आम्हाला सांगशील प्रो kabaddiतली?
बरोबर पडली ती ती एका सांग शकेन ती बंगालवाल्यासोबत झाली होती आणि जे मी कॅच केला होता ते ते सगळं झालं होतं.
ओके ओके. आणि आता बऱ्याच फॅन्सना समजत नाही, जर kabaddi तुम्ही खेळत नसाल तर नीट समजत नाही की kabaddiमध्ये इंजुरीज का जास्त होतात. हे तुला स्वतःला नीट कधी समजलं रे?
इंजुरीचं बोललं तर एक kabaddi गेम पार्टच आहे की इंजुरी कधी आणि कशी पण होऊ शकते. ते म्हणजे असं डोक्यात ठेवलं तर इंजुरीचं प्रमाण जास्त आहे, पण आपण ठरवलं तर आपल्याला इंजुरी नाही होणार आणि त्या इंजुरीसाठी इंजुरी न होण्यासाठी तेवढा फिटनेस पण केला पाहिजे, एक्सरसाइज पण केला पाहिजे प्रत्येक बॉडीची पार्टची.
त्यामुळे इंजुरी कमी होऊ शकते. आणि जर बिना फिटनेसचं केलं तर इंजुरी जास्त चान्स होऊ शकतो.
ओके, तर तू सलग पाचवा सीझन kabaddiमध्ये म्हणजे pro kabaddiचा खेळतोयस, तर प्रो kabaddiमध्ये काही तुला बदल जाणवलाय का आतापर्यंत, की ही गोष्ट काहीतरी थोडीशी बदलतीये, ट्रेंड बदलतोय, खेळण्याची स्टाईल बदलतीये, असं काही तुला जाणवलंय का?
ऑल ओव्हर किंवा
दोन्ही.
<laughs> प्रत्येक सीझनला काहीतरी नवीन नवीन येतच असतंय आणि काहीतरी नवीन नवीन शिकायला पण भेटते आपल्याला. हेच.
दोन हजार पंचवीस pro kabaddiचा बारावा सीझनमध्ये Mayur Kadamने टार्गेट स्वतःसाठी काय ठेवलं?
एक तर मी म्हणजे असं टार्गेट केले की स्वतःसाठी नाही, टीमसाठी खेळायचं.
हम्म.
जेव्हा टीम दिसेल तेव्हा आपण दिसणार.
हम्म.
स्वतःसाठी इंडिव्हिज्युअल केलं तर काय नाही, त्याच्यामुळे टीम डाऊन होणार. त्याच्यामुळं जसं टीम कॉम्बिनेशनने केलं, स्ट्रॅटेजीने केलं, तसं मी केलं.
गुड. Mayur Kadam, आज तू आलास, आमच्याशी गप्पा मारलास, त्याबद्दल सगळ्या कट्टेकरींकडून तुला तुझे धन्यवाद आणि तुला येणाऱ्या काळाकरता हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
तर मित्र हो, Mayur Kadam तुमच्या लक्षात आला असेल की जे मी सुरुवातीला म्हणलो की तो जेवढा रांगडा वाटतो कोर्टवर, एरिनामध्ये, तेवढाच तो मृदू आहे बोलताना स्वभावाने. त्याच्या या खडतर प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. तुर्तास Mayur Kadam आणि Amol Karhadkar तुमची रजा घेत आहेत. तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा, आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.